यावर्षी मागे झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीला दारुण पराभव लाभला होता. त्याच पराभवाला बाजूला सारून विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीने एक चमत्कार करून दाखवला आहे. या शनिवारी विधानसभा निवडणुकीची आकडेवारी व मतमोजणी झाली. या मतमोजणीमध्ये महायुती आणि भाजपा यांनी पूर्ण महाराष्ट्रभरात बाजी मारलेली आहे. यामध्ये पराभव लाभलेल्या काही मोठ्या नेत्यांचे नाव अशा प्रकारे आहे. अचलपूर विधानसभेमध्ये प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष बच्चू कडू यांना पराभव लाभलेला आहे. तरच या पराभवाचे कारण अचलपूर विधानसभेमधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रवीण तायडे हे आहेत. बच्चू कडू हे अचलपूर विधानसभेतील खूप मोठे नाव आहे. त्यांनी शेतकऱ्यांसाठी इतके काम केले आणि लोकसभा निवडणुकीमध्ये तख्तापलट केला, तरी सुद्धा बच्चू कडू यांना पराभव कसा लागला याचा विचार जनतेमध्ये आणि प्रत्येक उमेदवारामध्ये आहे. त्यानंतर देवळी विधानसभेमध्ये सुद्धा असेच काही हाल आहेत. काँग्रेसचे मोठे नेते रणजित कांबळे आणि 25 वर्षापासून विद्यमान आमदार अशा रणजित कांबळेंना यावेळी पराभव लाभलेला आहे. तरच राजेश बकाने यांनी बाजी मारलेली आहे. या ठिकाणी सुद्धा महायुती आणि भारतीय जनता पार्टीने बाजी मारलेली आहे. 25 वर्षापासून विद्यमान आमदार रणजित कांबळे यांना पराभव कसा लाभला या विचारातच पूर्ण जनता आहे. संपूर्ण जनतेकडनं 25 वर्षापासून पाठिंबा असून सुद्धा या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तख्तापलट झाला आणि रणजित कांबळे यांना पराभव लाभला. अमरावतीमधील तेवसा विधानसभेमधील मोठं नाव यशोमती ठाकूर यांना सुद्धा पराभव लाभलेला आहे. यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे राजेश वानखेडे यांची लढत होती, तेव्हाच तेवसामध्ये सुद्धा भाजपाने यावेळी बाजी मारलेली आहे. तर मित्रांनो, या वर्षीची विधानसभा निवडणूक चमत्कारिकच ठरलेली आहे. विधानसभा निवडणुकीमधील मोठे नावं, राजकारणातील मोठे नावं यांना यावेळी पराभव लाभलेला आहे. ते बच्चू कडू असो, ते रणजित कांबळे असो किंवा ते यशोमती ठाकूर असो, यांना पराभव लागला व भाजपाने यावेळी बाजी मारलेली आहे. तेव्हाच प्रत्येक वेळी जेव्हा परिवर्तनाचे वारे येते तेव्हा जनतेला बदलाची अपेक्षा असते आणि विकासाकडे प्रत्येकाचा कल असतो. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये एकीकडे जिथे भाजपाने बाजी मारलेली आहे तिथेच विकास होईल का? लाडक्या बहिणींचा नाही, लाडक्या भावांचा नाही, तर विधानसभेमधील म्हणा किंवा महाराष्ट्रामधील म्हणा प्रत्येक घटकाचा विकास होईल का हे बघण्यासारखं राहील. तरच या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीच्या रिझल्ट्सवर तुमचे काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि फॉलो करा Laksh Vedhakला. अशा आणखी अपडेटसाठी बघत राहा Laksh Vedhak.